परिमुक्तो मुक्ती मोक्षाची मांदूस हाती चढणार नाही महाराजा.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही काय केलेलं आहे, काम त्या ठिकाणी चित्त्यामध्ये ठेवलेलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी संसारामध्ये तुम्ही वावरल्या, पण त्या ठिकाणी तुम्हाला मोक्ष त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही काय करा की या ठिकाणी मोक्षाच्या मार्गाने चला, अशा पद्धतीने त्या ठिकाणी वारंवार सांगू लागले म्हणतात.
मी पिंगला तुमची कांता आचार आचरले पतिव्रता तेणे डवरुणी चिवरे माता दिजले हिता मज लागी.
त्या ठिकाणी मी तुमची कांता होते, त्या ठिकाणी पतिव्रता म्हणून वागले आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी मी काय करत आहे तुम्हाला सांगत आहे, त्या ठिकाणी तुम्हाला हिताचं सांगत आहे. तुम्ही काय करा त्या ठिकाणी मोक्षाचा मार्ग धरा आणि आता या संसारामधून तुम्ही डोकं काढा, अशा पद्धतीने बोलू लागले म्हणतात.
आता तुमचे सर्व हित तुम्ही लोका प्रज्ञावंत, मी तुमची दासी तुम्हा समत चालू शके महाराजा.
आणि तुम्ही काय करा आता हे सर्व त्या ठिकाणी सोडून द्या आणि त्या ठिकाणी तुम्ही ज्ञानवंत प्रज्ञावंत, तुम्ही काय करा आता या ठिकाणी नाथ आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने त्यांच्यासोबत राहा, त्यांचं ज्ञान घ्या आणि तुम्ही मी काय तुमच्या सोबत म्हणले तेव्हा त्या ठिकाणी असेल, अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही माझा विचार करू नका आणि मोक्ष करा, अशा पद्धतीने बोलू लागले.
आयसे वंदोनी निवांत पाणी पिंगला बैतली राव वेचोनी परितो चमत्कार पाहोनी विस्मय त्याची वाटला.
आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी निवांत बसले आणि त्या रायाला सर्व त्या ठिकाणी त्या वेष्टून आजूबाजूला सर्व बसल्या आणि अशा पद्धतीचा चमत्कार पाहिला आणि त्या ठिकाणी आश्चर्य वाटू लागलं म्हणतात.
मग धावून गोरक्ष चरणी लोटू पाहे दंडवतावनी परिसर्वज्ञ गोरक्षे धरून पाणी राया प्रती बोलतसे.
आणि असं आश्चर्य पाहिलं त्या ठिकाणी मला एकीसाठी इतके दिवस रडू लागलो, सगळ्या जेवून चौकून बसल्यात, मला आश्चर्य वाटलं आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथाचे पाय धरले आणि पाय धरून म्हणू लागला हे राया, त्या ठिकाणी पाय धरून त्या ठिकाणी अजून त्या ठिकाणी काय बोलू लागला म्हणतात.
हे महाराज महिपाळ माझा गुरु जो मच्छिंद्र बाळ मच्छिंद्र नामे प्रतापशील शिष्य आहे दत्ताचा.
त्या ठिकाणी राजानं काय केलं की विचारलं हे कसं शक्य झालं अशा पद्धतीने विचारल्यावर त्या ठिकाणी गोरक्षनाथ म्हणू लागले की मच्छिंद्रनाथ तो माझा गुरु आहे आणि त्या ठिकाणी अतिशय प्रतापशील आहे आणि त्याचा ते दत्ताचा त्या ठिकाणी शिष्य आहे आणि त्यांचा त्या मच्छिंद्रनाथाचा मी शिष्य अशा पद्धतीने बोलू लागले म्हणतात.
तरी यापूर्वी तुझी आदेही दत्तानुग्रह लादला पाही तरी तू मच्छिंद्र सहोदर मही गुरु माझा शिकी.
आणि या ठिकाणी काय झालेलं आहे की दत्ताचा त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाला त्या ठिकाणी अनुग्रह लावला आणि त्या ठिकाणी तुला त्या ठिकाणी तुम्ही काय सहोदर आहात, त्या ठिकाणी बंधू बंधू आहात आणि त्यामुळे मलाही त्या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी अनुग्रह लावलेला आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण त्या ठिकाणी जवळ बंधू बंधू अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
तरी तू वंद्य आहेस माते म्हणून नमनानुचिते, तरी माझा साष्टांग प्रणिपात तव चरणी असो की.
त्या ठिकाणी तू काय आहेस, वंद्य आहेस मला आणि त्या ठिकाणी माझा साष्टांग दंडवत त्या ठिकाणी तू घे अशा पद्धतीने त्या ठिकाणी भर्तरीनाथ गोरक्षनाथाला बोलू लागले म्हणतात.
तरी राया सद्गुरु भ्राता सांगती कामना केली उद्भवली चित्ता, राजवैभव संसार दुहिता पिंगला भोगू इच्छितसे. किंवा सोडून सकळ संपत्ती कामना विरह वैराग्य चित्ती आचरुवाशी बोधमती, तरी किती काय सांगू की. जशी कामना असे चित्ता तशी तिला वेळ तेज भरिता, असे बोलता गोरक्षनाथा राव बोले उत्तर.
त्या ठिकाणी गोरक्षनाथ म्हणू लागले, तुम्हाला राज्य करायचंय, त्या ठिकाणी पिंगल्याला त्या ठिकाणी सोबत ठेवायचंय. त्या ठिकाणी अशा पद्धतीने प्रश्न काही विचारले आणि विचारल्यानंतर त्या ठिकाणी गोरक्षनाथ सतत त्या ठिकाणी बोलू लागले आणि भर्तरीनाथालाही त्या ठिकाणी काय वाटू लागले ते पाहू.
म्हणे महाराजा 12 वर्षा बसलो पिंगला उदेशा, परी पिंगला स्वरूपाच प्राप्त झाली नाही की.
त्या ठिकाणी राजा बोलू लागले, महाराजा मी 12 वर्षापर्यंत त्या ठिकाणी वाट बघत बसलो, मला पिंगला भेटली नाही, त्या ठिकाणी तुमच्यामुळे त्या ठिकाणी आता या ठिकाणी प्राप्त झाली अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
तरी येऊन त्वरित त्वरित पिंगला दाविला शतानुशत, तरी असे सबळ सामर्थ्ये राजपदी दिसेना.
त्या ठिकाणी मी 12 वर्षापासून वाट बघत होतो आणि तुम्ही या ठिकाणी आल्या आल्या क्षणामध्ये त्या ठिकाणी एकच नाही तर कोटी त्या ठिकाणी दाखवल्या. या राजासनाला काय करावं म्हणला, याच्यापेक्षा हे तुमचं तुम्ही महान आहात अशा पद्धतीने त्या ठिकाणी गोरक्षनाथाला बोलू लागले.
मी पूर्वीच भ्रांती व्यसिलो श्री गुरुचे हातापासून निसटलो निसटलो परी कष्टलो संसार तापा माझारी.
मी पुढे पहिलीच काय केली भ्रांती त्या ठिकाणी माझी नष्ट झाली, त्या ठिकाणी मी गुरुच्या हातावर बाजूला गेलो आणि त्या ठिकाणी म्हणून या ठिकाणी कष्टलो अशा पद्धतीने याच्यामध्ये पडलो अशा पद्धतीने भर्तरीनाथ बोलू लागले.
तरी आता कृपा घन दत्त दर्शनाचे अपार जीवन मज चातका करी पान कृपा घना महाराजा.
आणि काय करा, कृपाधना त्या ठिकाणी मला दत्ताचं त्या ठिकाणी दर्शन घडवून द्या आणि ते अतिशय महत्वाचं आहे माझ्यासाठी. एका चातकाला त्या ठिकाणी पाणी जसं महत्वाचं असतंय तशा पद्धतीने त्या ठिकाणी ते दर्शन मला चातकासारखी त्या ठिकाणी भूक तहान लागलेली आहे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी मला द्या. गोरक्षनाथाला वारंवार बोलू लागले म्हणतात.
आता माझे संसार राहाणी, राजवैभव सुखावणी, तुच्छ लागे योग धर्मी, प्रतापाने हिनते.
आणि हे संसार जे आहे, राजवैभव जे आहे, सुख जे आहे ते मला काय आता तुच्छ वाटायलंय. त्या ठिकाणी योग धर्म मला चांगला वाटायलाय आणि त्यामुळे मी काय करेल की हे सर्व हीन त्या ठिकाणी सोडल, अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
धन्य तू एक प्रत्ययास, पिंगला दाविली चमत्कारास, जीवी आवडी करू पाळास, करो दर्शना दाविले.
आणि तू धन्य आहेस त्या ठिकाणी पिंगला मला त्या ठिकाणी दाखवल्या. अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय झालेलं आहे की धृतराष्ट्र त्या ठिकाणी आणि कौरव त्या ठिकाणी त्यांना सुद्धा तू काय केलेलं आहेस त्या ठिकाणी अशा पद्धतीने देवाने जसं दर्शन दिलं त्या ठिकाणी तू देखील काय केलेलं आहे मला या ठिकाणी पिंगला दाखवून दिले, अशा पद्धतीने बोलू लागले.
तैसे पूर्ण कथेत दर्शन करविले माते येत, तरी मी न राहे भवभ्रांतीत यशोनिया महाराजा. आता आचरेन पूर्ण योगा, साधीन सकल कलासी प्रयोगा, माझा स्वामी अनुसया कुशिंगा रत्न माझे दाविका.
आता मी काय करेल की या ठिकाणी योग प्राप्त करेल, योगामध्ये येईल आणि त्या ठिकाणी काय करेल की मला या ठिकाणी दत्तात्रेयाची त्या ठिकाणी काय करायचं त्याचं दर्शन घ्यायचंय, त्यांना गुरु करायचं, अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
गोरक्ष म्हणे विरह नरपाळा, मुनिवरली आहे पिंगला, तरी लक्षावधी प्राप्त या वेळा तुझे झाल्या महाराजा.
आणि गोरक्षनाथ म्हणू लागले त्या ठिकाणी, राजा तू त्या ठिकाणी विरह केलास आणि विरह केलास म्हणून त्या ठिकाणी तुला लक्षावधी त्या ठिकाणी पिंगळा प्राप्त झाल्या, अशा पद्धतीने त्या ठिकाणी गोरक्षनाथ राजाला बोलू लागले.
तरी चुचक्या भोगुन आता संतुष्ट करी आपुल्या चित्ता, येरू म्हणे एकी करिता दुःख इतके भोगिले.
आणि मला एवढ्या पाहिजेत का, मला एवढ्या घेऊन जाय, मला घरला एवढ्या घेऊन जाय. त्या ठिकाणी एकीसाठी 12 वर्षे रडू लागला मला, अशा पद्धतीने त्या ठिकाणी गोरक्षनाथ भर्तरीनाथाला बोलू लागले.
मग लक्षावधी भोगुन तयाचे दुःख वर्णर कोणी भोगावे चंद्राक्रमण अवघिते सांडून या.
मला या लक्षावधी घेऊन गेलास, मला तर त्या चंद्र सूर्यपर्यंत भोग भोगावं लागतील मला तुला त्या ठिकाणी. त्या ठिकाणी अशा पद्धतीने तू काय कर की त्या ठिकाणी काय विचार करायचे ते कर असे म्हणू लागले.
एक वचिक दोन शिल्या अंगात वेदना होती भोगा, त्याच लक्षानुलक्ष संयोगा दक्षी दोन दिशी दोन शिल्या काय सांगावे, एक चावल्यानं सोसना मला इच्छू.
एक विच्छू चावल्याने त्या ठिकाणी सोसत नाही, त्या ठिकाणी लक्षावधी चावल्यावर काय होईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
तरी आता अशोकाचे पुन्हा आदर्श करी पिंगलेस, तरी तू राजवैभवास सांभाळ करी महाराजा. तरी माझी या स्वामीचे चरण आता जावी मज कारण, इतका उपकार करून कीर्ती ध्वजा मिरविका.
आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय म्हणाले की मला काय कर की आता मी काय करणार आहे, सर्व राजवैभव सोडून देणार आहे, त्या ठिकाणी मी तुझ्यासोबत येणार आहे आणि मला ते ज्ञानदान दे, दत्तात्रय प्रभूची भेट करून दे आणि मला कीर्तिध्वज त्या ठिकाणी मिळू दे, अशा पद्धतीने भर्तरीनाथ बोलू लागले.
मग अवश्य म्हणे गोरक्ष सूत, पुन्हा आदर्श पिंगला समस्त, मग धरोनी भरतरी नाथाचा हस्त नगरा माझी आणिला.
आणि गोरक्षनाथ म्हणू लागले बरं बरं ठीक आहे म्हणले त्या ठिकाणी. आणि सर्व पिंगला त्या ठिकाणी त्या अदृश्य केल्या आणि त्या ठिकाणी भर्तरीनाथाचा हात धरला आणि हात धरून त्या ठिकाणी नगरामध्ये घेऊन आला म्हणतात.
आणिला तेव्हा हर्ष समजता लोटती झाली आनंद सरिता, विक्रमरायाचे माता गोरक्ष चरणी ठेविला.
त्या ठिकाणी सर्वांनी हात त्या ठिकाणी गोरक्षनाथाने हात धरून आणला आणि सर्वजण सुखी झाले, सर्वजण खुश झाले. लोकांना वाटलं त्या ठिकाणी 12 वर्षापासून आपला राजा त्या ठिकाणी येईना गेला आणि यांच्यामुळे आला, सर्व खुश झाले आणि सर्व आनंद सरिता त्या ठिकाणी सर्व आनंदाचा पूर वाहू लागला. आणि त्या ठिकाणी विक्रमानं सुद्धा गोरक्षनाथाच्या चरणावर त्या ठिकाणी साष्टांग दंडवत घातलं म्हणतात.
राय बैसोनी कनकासनी षडोपचारे पूजिला मुनी, मग जोडून या पाणी गोरक्षकाते पुसतसे.
आणि त्या ठिकाणी विक्रम राजाने काय केलं की सिंहासनावर सोन्याच्या बसवला आणि त्या ठिकाणी 16 प्रकारची अशी पूजा केली आणि पूजा केल्यानंतर हात जोडले आणि गोरक्षनाथाला त्या ठिकाणी काय विचारू लागला म्हणतात.
म्हणे महाराजा मम भ्राता पिंगला विरहे पेटला चित्ता, कैसा आणिला देहावरता तर की कथा सांगावी.
आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने हात जोडले आणि म्हणाला माझा भाऊ आहे, भाऊ आहे भर्तरीनाथ. आणि त्या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्याला समजून सांगितलं, कशा पद्धतीने त्याला त्या मानवी देहामध्ये परत त्या ठिकाणी विचार आणले, अशा पद्धतीने त्या ठिकाणी विचारू लागला आणि दर्शन घेऊ लागला म्हणतात.
मग रायाचे सकळ कथुना तुट केला मनोधर्म, उपरी वैराग्य संकेत पाहून पुढील कार्य सांगितले.
आणि अशा पद्धतीने तुम्ही काय केलं मला कथा सांगा म्हणल्यानंतर त्या ठिकाणी काय केलं की सगळं काही राजाला, विक्रम राजाला त्या ठिकाणी गोरक्षनाथाने सांगितलं आणि अशा पद्धतीने त्याचं मन मी त्या ठिकाणी संतुष्ट केलं सांगून अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
परिविक्रम तो सर्व मर्मज्ञ तुष्टताची निर्वी मनोधर्म यावरी बोलता झाला वचन गोरक्षकाचे तेजवा. हे महाराजा कृपामूर्ती, आपण बरीच योजली युक्ती, परी आपण येथे षण्मास वस्ती भात्या समयच करावी.
त्या ठिकाणी कृपामूर्ती आज विक्रम राजा म्हणाले, तुम्ही काय केले, 6 महिने इथं राहा म्हणले, माझ्या भावाला त्या ठिकाणी चांगलं केलं तुम्ही, त्या ठिकाणी अशा पद्धतीने माझा भाऊ आणि तुम्ही दोघंही जण 6 महिने इथं राहा अशा पद्धतीने त्या ठिकाणी गोरक्षनाथाला विक्रम राजा बोलू लागले म्हणतात.
म्हणाल तरी काय कारण, तरी 12 वर्ष सोडिले अन्न, त्याने कुश शरीर होऊन प्राण डोळा उरलासे.
आणि तुम्ही म्हणसाल मग आता कशाला राहा म्हणाल्या, कारण माझा भाऊ 12 वर्षापासून उपाशी उपाशी त्या ठिकाणी वाळून गेलाय, त्याला जरासं खाऊ पिऊ द्या आणि त्यामुळे इथं राहायचं कारण सांगायलो, त्या ठिकाणी तुम्ही राहा अशा पद्धतीने बोलू लागले म्हणतात.
म्हणून आपण विनंती पत्र पुढे वाढितो पवित्र, तरी ते स्वादन्न सेवोनी स्वादन्न सेवून चित्र मम मानसा पोसावे.
त्या ठिकाणी तुम्हाला मी विनंती माझा पत्र त्या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करत आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही काय करा की या ठिकाणी राहा, माझा ऐका आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने काय करा की पद्धतीने व्यवस्थित त्या ठिकाणी जेवा आणि त्या ठिकाणी हे माझं ऐकणं माना अशा पद्धतीने ते बोलू लागले म्हणतात.
यावरी बोले गोरक्ष जाती जाणत आहे माझे चित्ती, परिनेनो यावरी पुढे मती कैसी होईल रायाची.
आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथ म्हणू लागले, ठीक आहे म्हणले, मी राहतो, मला हरकत नाही, पण त्या ठिकाणी राजाची उद्या मती बदलली तर काय करू, अजून राजावर बसला तर त्या ठिकाणी अशा पद्धतीने विचार गोरक्षनाथ मांडू लागले म्हणतात.
याकरिता तृप्ता तृप्त जैन रायाच्या हाती हित, आता राहणे योग्य माते दिसत नाही महाराजा.
आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी रायाचं हित पाहावं लागल, अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांच्यावर मी सोडतो बा म्हणला अशा पद्धतीनं, आणि त्या ठिकाणी मला काही हित त्या ठिकाणी इथं राहण्यात दिसत नाही अशा पद्धतीने बोलू लागले म्हणतात.
आयसे विक्रमा गोरक्ष बोलून परविट झाले सकळा कारण, द्वादश शतराण्याआधी करून व्रतन त्याचे समजला.
आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी विक्रम राजा गोरक्ष त्या ठिकाणी गोरक्षनाथ काय करू लागले, विक्रम राजाला बोलू लागले. आणि अशा पद्धतीनं द्वादश त्या ठिकाणी 1200 त्या राण्या ज्या होत्या त्यांना सुद्धा त्या ठिकाणी या व्रतांत समजला म्हणतात.
मग ते असुख मानून चित्ती शोकई होती विरळ होती, गोरक्षाचे स्त्रिया देती मेला मेला म्हणून या.
आणि त्या ठिकाणी 1200 स्त्रिया राहिल्या होत्या, त्या काय करू लागल्या, चित्ती शोक करू लागल्या, मनामध्ये म्हणजे दुःख करू लागल्या आणि विवळ होऊ लागल्या आणि म्हणू लागल्या, त्या ठिकाणी शिव्या देऊ लागल्या, मेला मेला त्या ठिकाणी आला आणि आमच्या नवऱ्याला घेऊन जातो की काय, अशा पद्धतीने बोलू लागल्या.
नाना वल्गना बोलती आयशी, म्हणती होता दृष्टी सरशी, मेल्याने येऊन घातले फाशी, दूर दूरदेशा न्यावया.
आणि त्या ठिकाणी म्हणू लागल्या, काय म्हणू लागल्या, आमच्या दृष्टीच्या समोर दिसत तरी होता म्हणले आजवर, त्या ठिकाणी काय केलं या मेल्यानं त्या ठिकाणी फाशी दिली, फाशी म्हणली, अशा पद्धतीने त्या ठिकाणी दुसऱ्या देशाला न्यायला निघाला, अशा पद्धतीने बोलू लागल्या.
तरी याचे जळो वदन नेतो आमचे सौभाग्य रत्न, आयशे म्हणून म्लान वदन रुदना ते दावीची.
आणि त्या ठिकाणी म्हणू लागले, याचं तोंड जळा म्हणल्या, तोंड त्या ठिकाणी आमचं सौभाग्य रत्न त्या ठिकाणी घेऊन चाललंय, अशा पद्धतीने त्या ठिकाणी म्हणू म्हणू त्या ठिकाणी रडू लागल्या म्हणतात आणि तोंड नाराज करू लागल्या म्हणतात.
या सूर्या.